आज शिवसृष्टीचं पहिल्या टप्प्याचं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण होतंय, यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे शत्रूवर वक्रदृष्टी आणि शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक आणि शिवछत्रपती म्हणजे आदर्श राजा, रयतेचा राजा. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आपण त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्या राजाचं आज मोठ्या भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण होतंय, याचे ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. खरं म्हणजे मी म्हणालो तसे शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर रोमांच उभे राहतात, त्यांची अनेक रूप नजरेसमोर तळपतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ही आपली खरं म्हणजे आपण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्म घेतला आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून या आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे, होणार आहे. आता सुहासांना दुसऱ्या टप्प्याला पण आपल्याला पैशाची कमी पडणार नाही, कारण आपल्याला माहित आहे हा एकनाथ शिंदे देणारा आहे, दोन्ही हाताने देत आला, हा एकनाथ शिंदे घेणारा नाही. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही.